आज आपण बघणार आहोत जगातील सर्वात सोपी पावभाजी. अगदी तुम्ही पहिल्यांदा जरी पावभाजी करत असाल ना तरी परफेक्ट पावभाजी तुमची होणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे स्टेप बाय स्टेप मी दाखवणार आहे. तर व्हिडिओ जर आवडला तुम्हाला तर शेवटपर्यंत नक्की पहा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी इथे सर्व भाज्या स्वच्छ अशा धुवून घेतलेल्या आहेत, बारीक कट करून घेतलेल्या आहेत. आपण याला कुकरला लावून 2 ते 3 शिट्टी करून घेणार आहोत. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला कुकरमध्ये घालायच्या आहेत सर्व भाज्या आणि त्याच्यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करायचं आहे आणि कुकर बंद करून घ्यायचं आहे. आता आपण शिट्ट्या होण्याची वाट पाहूया. हे पहा, मस्त आपली भाजी सर्व शिजलेली आहे छान. आता याला आपण मॅश करून घेऊयात. पाणी सर्व भाज्यांमधलं आपण आधी साईडला काढून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता, पाणी काढलं की मग सर्व भाज्या अशा छान मॅश करून घ्यायच्या. जर तुम्ही यामध्ये पाण्याचं प्रमाण जर ठेवलं तर भाजी चांगल्या पद्धतीने बारीक होत नाही, त्यामुळे आधी पाणी वेगळं करायचं आणि नंतर थोड्या थोड्या प्रमाणामध्ये आपण पाणी घालून घेणार आहोत यामध्ये. हे पहा, अशा पद्धतीने सर्व भाज्या आपल्याला चांगल्या अशा मॅश करून घ्यायच्या आहेत. तुम्ही पाहू शकता सर्व भाज्या मॅश करून झालेल्या आहेत. आता आपण हे साईडला ठेवायचं आहे. आता मी इथे कढई गरम करायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 ते 3 पळ्या तेल घालायचं आहे. तुम्ही तेलाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. मी इथे 3 पळ्या तेल घेतलेलं आहे. आता यामध्ये मी कांदा, अद्रक, लसूण ही पेस्ट वाटून घेतलेली आहे. तर तुम्हाला जर बारीक चिरलेला कांदा आवडत असेल तर तुम्ही तो पण घालू शकता. आणि हे सर्व मिश्रण आपल्याला परतून घ्यायचं आहे. कांद्याचा रंग लालसर रंग होईपर्यंत सर्व मिश्रण आपल्याला हे चांगल्या पद्धतीने परतून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे. तुम्ही पाहू शकता, जर आपण जास्त ठेवली तर कांदा लवकर खाली करपल्या जातो. यामध्ये चिमटभर हळद घालायची आहे. हे पहा, हळद घातल्यानंतर भाजीला रंग खूप छान येतो. त्यामुळे कांदा थोडा परतला की त्याच्यामध्ये लगेच आपण टोमॅटोची पेस्ट ॲड करणार आहोत. इथे मी टोमॅटो बारीक कट करून परतून घेतला आहे. हे पहा, तर तुम्हाला हवं असेल, मी पेस्ट घातलेली आहे, तर तुम्ही इथे बारीक कट केलेला टोमॅटो घालू शकता. तशी पण भाजी खूप छान लागते. त्याचा व्हिडिओ मी वेगळा बनवेल आणि तुम्हाला नक्की तुमच्याशी शेअर करेल. तर हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला परतून घ्यायचं आहे.
आता आपण यामध्ये लिंबू ॲड करणार आहोत. लिंबू हे ऑप्शनल आहे, पण काय होतं ना, याच्यामध्ये जर आपण लिंबू घातलं अर्ध तर पावभाजीला खूप छान अशी टेस्ट येते. आपण बाहेर खातो ना अगदी त्याच पद्धतीने लागते. यानंतर इथे लाल तिखट आणि थोडा पावभाजीचा मसाला एक एक चमचा घेतलेला आहे, तो घालून परत आपल्याला याला 2 ते 3 मिनटं परतून घ्यायचं आहे. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला सर्व मिश्रण परतून घ्यायचं आहे. मिश्रण चांगलं परतलं की यामध्ये भाजीची पूर्ण पेस्ट घालायची आहे आणि पाण्याचं प्रमाण आहे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घट्ट पातळ ठेवू शकता. कोणाला पातळ आवडते, कोणाला घट्ट आवडते. हे पहा, मी अशा पद्धतीने बनवलेली आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियमवरतीच ठेवायची आहे. चवीनुसार यामध्ये मीठ घालून घेऊयात. मीठ घातल्यानंतर परत एकदा याला हलवायचं आहे. 2 ते 3 मिनिटांमध्ये छान अशी याला उकळी येऊ लागेल. हे पहा, मस्त आपली पावभाजी तयार झालेली आहे. मी यामध्ये बटर घातलेलं आहे. पावभाजी करत असताना थोडं बटर घातलं ना तर टेस्ट खूप छान येते. आणि वरतून थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. तशी तर आपण ताटात वाढून घेतल्यानंतर वरतून पण घेतोच कोथिंबीर, पण अशी पण घातली तर खूप छान लागते. हे पहा, मस्त आपली पावभाजी तयार झालेली आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून मला नक्की सांगा. आवडली तर एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.